ताज्या बातम्या आणि घडामोडीसाठी आपण पहा Mumbai Varta News मराठी.
इस्लाम धर्मात पवित्र रमजानला अनन्यसाधारण महत्त्व आहे. या महिन्यात अल्लाची विशेष इबादत केली जाते. मुस्लिम बांधवांकडून निरंकार रोजे पाळले जातात. यावर्षी 2 मार्च पासून मुस्लिम धर्मीयांचा पवित्र रमजान महिन्याचा प्रारंभ होत आहे. रोजाबरोबरच नमाज, कुराण पठण, विशेष प्रार्थना आदींमार्फत परमेश्वराची इबादत केली जाते. या रमजानच्या पवित्र महिन्यात पूर्ण दिवस रोजा करणारे सर्व रोजेदार दिवसभर अन्नपाणी घेत नाही. म्हणून सायंकाळी रोजा खोलणे ही त्यांची परंपरा असल्यामुळे स्वर्गीय अजय जाधव यांच्या प्रेरणेतून शिवसेना व YJ boss group Ambernath शहराच्या वतीने लाजवंती अजय जाधव यांच्या मार्गदर्शनाखाली शिवसेना अंबरनाथ उपशहर अधिकारी यश लाजवंती अजय जाधव यांच्या माध्यमातून दरवर्षीप्रमाणे यंदाही दावते इफ्तार पार्टीचे आयोजन करण्यात आले होते. हा कार्यक्रम अंबरनाथ पश्चिमेकडील युवा सेना जनसंपर्क कार्यालय, यश कन्स्ट्रक्शन, हनुमान गल्ली या ठिकाणी पार पडला. या इफ्तार पार्टीचे आयोजन शिवसेना अंबरनाथ उपशहर अधिकारी व भावी नगरसेवक यश लाजवंती अजय जाधव, YJ boss ग्रुपचे अध्यक्ष फारुख शेख यांनी केले होते. या दावते इफ्तार पार्टीला परिसरातील मोठ्या संख्येने हिंदू मुस्लिम बांधवांनी सहभाग घेत संध्याकाळी इफ्तारी करत आपला उपवास सोडला. तसेच उपवास सोडल्यानंतर उपस्थित मुस्लिम बांधवांना अन्नदानाचेही कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. त्याचाही लाभ उपस्थित मुस्लिम बांधवांनी घेतला. यावेळी समाजसेवक यश अजय जाधव व फारुख शेख यांनी पवित्र रमजान ईदच्या नागरिकांना शुभेच्छा दिल्या. यावेळी माजी नगरसेवक नासिर कुंजाली, समाजसेवक यश अजय जाधव, इफ्तिकार खान, फारुख शेख, रोशनी शेख, देवदत्ता सरवदे, अजिंक्य पाटील, हेमंत जाधव, मयूर चलवादी, फिरोज शेख, यासीन शेख, बसराज कगदोर, रोहित जगले, साईकुमार, राहुल साल्वे, फजल शेख, प्रथम धोंडे, सुफियान शेख, मोहसिन शेख, सौद शेख, मौला नदफ, मोईन शाह, आकाश जाधव, रोहित शिंगारे, आदिल शेख यांच्यासह अनेक मान्यवर पदाधिकारी व मुस्लिम बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. मुंबई वार्ता प्रतिनिधी, अंबरनाथ.
शिवसेना, युवासेना व YJ boss group सामाजिक संस्थातर्फे या ठिकाणी हा भव्य इफ्तारी पार्टीचं आयोजन आज आम्ही ठेवलेलं आहे. माननीय लोकनेते अजय जाधव साहेब यांच्या मार्गदर्शनाने प्रत्येक वर्षी आम्ही ठेवत आलो. या वर्षीसुद्धा आम्ही हा कार्यक्रम हा ठेवलेला आहे. असे अनेक कार्यक्रम जे आहे अजय जाधव साहेबांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही करत आलो होतो आणि पुढं करत राहील. या पवित्र रोजाच्या दिवसामध्ये आम्ही जेवढं होईल तेवढं, आजही नाही तर अजून रोजे चालू आहे, त्याच्यामध्ये सुद्धा आम्ही अशा छोटे मोठे सगळ्या कार्यक्रमामध्ये हातभार लावणार. आम्ही हा कार्यक्रम ठेवायचा उद्देश असा आहे की माझे वडील श्री अजय जाधव साहेब लोकनेते यांचं नाव जे आहे, यांचं नाव अंबरनाथमध्ये चालत राहील, चालत राहणार. यांचा हा जो उद्देश जे लोकांमध्ये जाऊन, लोकांच्या घराघरात जाऊन त्यांच्या समाजसेवा, लोकांमध्ये म्हणजे आमचं काम जे आहे ते लोकांना दाखवण्यासाठी नाही, ते लोकांच्यासाठी आम्ही उपलब्ध आहो यासाठी आम्ही हे कार्यक्रम ठेवत चाललो आहे. नुकतंच आम्ही दोन कार्यक्रम ठेवले, एक महिलांसाठी ठेवला होता आणि एक युवकांसाठी ठेवला होता. त्याच्या पुढेही आम्ही अजून एक कार्यक्रम करणार. माझ्यासोबतचे जे माझे नगरसेवक आहेत, माझे काका नगर नासिर कुंदली व इफ्तार भाई काका देवदत्त सरोदे शिवसैनिक, असे आमचे सगळे टीम जे वायबाजू ग्रुपचे जे सगळे टीम आहे, पारुशिके जे नुकतंच अध्यक्षपदीवर आलेले आहेत, तर सगळ्यांची जी मेहनत आहे, आम्ही असे अनेक कार्यक्रम ठेवत राहू. हे शब्द आज मी बाईटमध्ये सुद्धा देतो. माझं आज शब्द आहे की याच्या पुढे कोणत्याही प्रकारचं पद माझ्याकडे नसलं तरी माननीय लोकनेते अजय साहेबांसाठी असे अनेक कार्यक्रम माझ्या जीवात जीव असलं मी ठेवत राहणार आणि हे शब्द मी तुम्हाला देतो. आणि ईदच्या सगळ्यांना माझ्याकडून शुभेच्छा. बस मी आणि दोन शब्द सांगतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
प्रथम मी फारुख अब्दुल उमर शेख, YJ boss group सामाजिक संस्थाचा अध्यक्ष, नवयुक्त अध्यक्ष आता मला निवड झालेली आहे. या पदावर मी विराजमान झालेलो आहे. तर सर्वांकडून, माझ्याकडून व माझ्या संस्थेकडून सर्वप्रथम सर्वांना या पाक रमजान महिन्याच्या हार्दिक शुभेच्छा. आज YJ boss group सामाजिक संस्था शिवसेना व लोकनेते अजय नामदेव जाधव साहेब यांचा जे जे वारसा इथं सुरू आहे, आम्ही जे कायम ठेवलंय, त्या मार्गदर्शनाखाली त्या पावलाला पाऊल देऊन आज आमचे युवा नेतृत्व कुमार यश लाजवंती अजय जाधव यांच्या नेतृत्वाखाली आज हा कार्यक्रम भव्य दिव्य असा रोजा इफ्तारचा कार्यक्रम इथं मुस्लिम बांधवांसाठी ठेवला होता आम्ही या एरियात. आणि अशा अनेक विविध कार्यक्रम आम्ही इथं आयोजन करत राहतो आणि यापुढेही करत राहणार. आणि मी हे शब्दही देतो आणि आमच्या मार्गदर्शना यश जाधवच्या मार्गदर्शनाखाली आमची टीम त्यांचा कायम त्यांच्या मागे उभी आहे, हा माझा शब्द आहे. आणि येता इलेक्शन पुरताच नव्हे तर आमची टीम आणि आमचे युवा नेतृत्व यश जाधव हे समाजकारण याच हेतूने फक्त काम करतात, राजकारण आमच्या मध्ये अजिबात नाहीये. तर आम्ही निवडून आलो किंवा नाही आलो तरी आमचा काम असाच चालत राहणार, हा आमचा शब्द आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.